दोन्ही हात डोक्याच्या पलीकडे. एक म्हटलं की पाय थोडे आधी वर घ्यायचे. चला, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 16.
Very good morning friends, मी आहे तुमचा मित्र Abhijit. चला मित्रांनो, योगा झालाय, मेडिटेशन झालंय, नाश्ता झालाय आणि आता आपण जाऊयात भरतला. भरतला एकांकिका स्पर्धा. आज आपण कमीत कमी 5 एकांकिका बघायच्यात, कारण आत्ता मी निघतो 10 वाजता भरतला. तर दिवसभरामध्ये माझं टार्गेट आहे की 5 कमीत कमी एकांकिका मला बघायच्यात. <laughs> तर चला निघूयात आणि जाऊयात एकांकिका पाहायला. काय भरतला ह्याबरोबर माझ्याबरोबर माझा मित्र प्रशांत तपस्वी, आम्ही बघतो एकांकिका.
माणसानुसार बदललं पाहिजे बघा.
भरतनाट्यला हे असे बोर्ड लावलेत. आता यामध्ये 1981 पासून अभिनयामध्ये ज्यांना पुरस्कार मिळाला त्यांची नावं आहेत. तर हा फार चांगला उपक्रम आहे. हे मागच्या महिन्यातच लावले त्यांनी. यामध्ये फार मोठमोठी नावं आहेत की जे आत्ता आघाडीचे कलाकार आहेत. हे 1980 पासूनचे आहेत, ज्यामध्ये आपण बघू शकता की योगेश सोमण आहेत, अमृता सुभाष 1993 ते 2024 पर्यंतचे. सर्वोत्कृष्ट अभिनय जे 1965 पासून ज्यांना मिळालेत त्यांची नावं आहेत ही, आणि कुठल्या नाटकाला मिळालेत ते. त्यामुळे रवींद्र मंकणींचं नाव दिसतंय, अतुल पेठे दिसत आहेत. अशी बरीचशी लोकं आहेत की जे आत्ता टॉपला. अमय्या वाघ आहे 2005 साली. हे आत्ता मागच्या महिन्यामध्ये ह्यांनी डिस्प्ले केलेले. लेखनमध्ये सर्वोत्कृष्ट लेखक पुरुषोत्तमला जी जी लोकांनी पारितोषिक मिळालं आहे 1965 पासून त्यांचीही नावं आहेत. आणि खरंच हा चांगला उपक्रम केला आहे भरतनाट्य मंदिर यांनी. 2024 पर्यंत त्यांनी ते कव्हर केले.
ही नावं आहेत सर्वोत्कृष्ट लेखक, दिग्दर्शकमध्ये 2024पर्यंतची ही नावं आहेत. 1967पासून सतीश आळेकर आहेत. बरीच नावं आहेत की जे आपल्याला आत्ता माहिती आहेत, जे आघाडीचे दिग्दर्शक आहेत आत्ता. त्यांच्या कॉलेज लाईफमध्ये त्यांची ही नावं हे झळकली आहेत. पुरुषोत्तमसाठी त्यांनी काम केलेलं आहे. उपेंद्र लिमये यांचं नाव आहे ह्यामध्ये. खरंच हा एक चांगला उपक्रम केला आहे त्यांनी. आता मी भरतच्या बाहेर आहे. 3 एकांकिका पाहिल्यात. वाजले 4. तर आता मी इथून निघतोय घरी, कारण इथून मला परत जायचं जिमला. जिम मला स्किप नाही करायचं. बऱ्यापैकी वजनामध्ये फरक पडतोय, तर मला जिम स्किप करून नाही चालणार. तर निघूयात आता आपण, आणि उद्या परत आपण येऊ भरतला एकांकिका बघण्यासाठी. चला बाय. मित्रांनो, समोर जी बघताय ती माझी शाळा आहे. तिथं मी 7वी पर्यंत शिक्षण घेतलंय. ही विद्या विकास विद्यालय. कमीत कमी 10 ते 12 वर्षांतर मी इथं आलोय ही शाळा पाहण्यासाठी. इकडे येणं होतच नाही, तर आज ह्या रोडनी चाललो होतो, तर म्हटलं चला आपण आपली शाळा तरी बघावी. तर ही माझी शाळा आहे. आहेत माझ्याकडे, तुम्हाला माहिती आहे ना. आज पाऊस नाहीये, मस्त ऊन पडलंय, एन्जॉय करतात ते. एक मेल आणि एक फिमेल आहे यातला. हा मेल आहे, पलीकडे आहे ती फिमेल आहे. खूप. चला, आज दिवसभरामध्ये जिम पण झाली आहे, त्यानंतर एकांकिका पाहून झाल्या आणि आजचा दिवस मस्तपैकी एन्जॉय केला मी. उद्या शेवटचा दिवस असेल भरतला एकांकिकेचा. त्यानंतर शनिवार रविवार भरतनाट्यगृहामध्ये पुरुषोत्तमच्या ज्या पहिल्या 9मध्ये एकांकिका आल्यात त्या दाखवण्यात येणार आहेत. आणि ते तिकीट माझ्याकडे नाही आहे, तर मला नाही जाता येणार. तर उद्या परत एकदा आपण भरतला जाऊयात. चला, आजचा दिवस इथं संपूयात. भेटूयात आपण उद्या. जय महाराष्ट्र.